मॅडम ती कशाला दाखवायली सांग का? तुम्ही तुमचा चेहरा दाखवायला साडीचा चेहरा दाखवायला.
नाही नाही, ते त्याला सेल्फी आणि बॅक मोड म्हणतात ना. आणि गेले का सगळे?
हो मॅडम.
हां,
मॅडम तुम्ही काल ना नुसतं बरं व्हायला होतं, घरी तर राहूच वाटत नव्हतं. शाळा तेव्हा तर शाळा बंद, म्हणून आता मॅडमला फोन करावं तर तुम्हाला फोन करणार होते तर कोणापाशी फोन पण नव्हता. माझ्या आजोबा तर मला फोन पण देत नाही, तर म्हणून मी शाळेतच येणार होते.
ती बॉटल ह्याच्यात ठेवून दे, बॅगेत ठेवून दे. हो.
माझा भाऊ एक दिवशी शाळेत होत नव्हता. तिनं काय केलं, मॅडम मम्मी मम्मी मी शाळेत जाणार तर कशाला जाणार, जा मी मी असते ना, मी मॅडम जवळ असते तर मी लय शिकले असते, चांगलं राहिले असते, पटपट शिकले असते असं म्हणत होती. मग तर कशाला आलीस मग लग्न करून मम्मी, माझा भाऊ म्हणला. तर ती म्हण ते म्हणले की मी मी मोठे झाले तू बारकाच आहे आता, कशाला तुला जावं लागेल, मला कशाला जावं लागेल, जा पटकन जा म्हणून काठी आणली. एक कुत्री एक गपचूप बस म्हणले.
म्हणजे तुझा भाऊ म्हणतो व्हय तुझ्या आया मम्मीला की तू कशाला लग्न करून आलीस म्हणून, तू शिकली का नाहीस म्हणत होता का?
आली
बघितलं का, त्याच्यामुळे शिकावं लागतंय. असे लोक पोरं नावं ठेवत असतात.
मॅडम. माझा भाऊ काय करते, घरी असलं का, आम्ही घरी असलो का लय हाणतंय मॅडम.
Thank you. हम्म हम्म.
आमचा भाऊ लयच हाणतंय आम्हाला घरी असलो.
Thank you अरुणाताई. काय म्हटली?
आमचा भाऊ घरी असला की लय हाणतंय आम्हाला.
हो का?
सायकल देऊन माग लागते मम्मीच्या.
बरं, तुम्ही सगळे गेले, तुम्ही नाही जाणार घरी आता?
नाही मॅडम.
हा
तीन वाजे सर बसायचं.
हा,
हो मॅडम, चला बसा.
तीन वाजे सर बसायचं.
तीन वाजेपर्यंत.
हो.
मशिरा खूप छान लवकर वाचायचं शिकली बघ. मशिरा खूप हुशार आहे माझी बच्चा. Thank you माणिक भैया.
पण का असं म्हणायला हो, का असं म्हणायला?
हा, का असं म्हणायले? काय म्हणले?
Thank you thank you Arun भैया. आधी काहीतरी म्हणलं की रे thank you, काहीतरी म्हणलं thank you.
अरुणाताई म्हटलं मी आधी,
हा, thank you अरुणाताई.
हा thank you अरुणाताई.
आणि आता म्हटलं माणिक भैया thank you.
हम्म
असंच म्हटलं मी, म्हणा वाटलं मला. का म्हणू नाही का? तुमचं नाव नाही का माणिक?
नाही मॅडम, नाही अरे ना माझ्या माझ्या मामीच आहे.
हा, म्हणजे तू ते माझं गुपित, माझं ते सिक्रेट आहे. मी कशामुळं मा नाही, ते माझं सिक्रेट आहे, तुम्हाला काहीच माहित नाही.
हम्म, सांगा की.
मॅडम
सांगा सांगा ना मॅडम, सांगा ना, सांगा सांगा
हा, असंच मला म्हणा वाटतं रे, कोणाला तरी thank you म्हणा वाटतं.
सांगा ना मॅडम, मला माहिती आहे,
सानवीताई thank you.
माहिती आहे.
Thank you.
जे आपल्याला शैक्षणिक साहित्य देते त्यांना.
मॅम, मी तेव्हाच म्हणणार होते मॅडम, मला माहिती माणूस आहे, त्याच्यामुळेच म्हणले होते. मॅडम, ही गिरवायली.
अय बच्चा पार्टी, शाळा सुटली की.
मॅडम, हो का मी ह्याला गिरवत बसते या.
हा,
ही गिरवायली.
मजा येते ते गिरवायला.
मॅडम, लय मजा येते ही गिरवायला. आ, तिकडे मला.
Thank you कोमलताई.
ओ, thank you कोमल ताई, लय भारी म्हणल्या.
<laughs> त्यांना नाही सांगितलं ना, त्यांना नाही सांगितलं म्हणूनच म्हटलं त्यांना सिक्रेट आहे माझं.
इथे डबल मॅसेज आलाय कोणता कोणाचा तरी, त्यांना thank you म्हणाले की काय?
नाही नाही, ते आमच्या मोनिका मॅडम आहे, त्या मॅडमचा.
नाही मॅडम, बघू द्या काय दिसायला इथूनच.
नाही ना, नाही आता. होय, तू काय बघायलास पाठीमागे येऊन? तुझ्या येऊ देईल का आता शाळेमध्ये तुला सारखं सारखं? हा हा, काही काही गोष्टी मोठ्या माणसांच्या सिक्रेट असतात, त्यामुळं लहान मुलांना सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात.
झटपट.
मी कोणाला thank you म्हणायले, कोणाला काय म्हणायले, लयच तुम्हाला लवकर जाणून घ्या वाटतंय. हा, सगळ्या गोष्टी कळायला पाहिजे वाटतंय तुम्हाला.
आणि तिथं मला गिरवते गिरवते मला.
होय,
काय पहिलं नाही सर.
मी असं नाही पहिलं.
तुमचं गोड गोड, तुमचं ऐका ना, तुमचं गोड गोड हसणं आवडतं लोकांना, तुमचं बोलणं आवडतं, त्यामुळे मलाही वाटतं की थोडा वेळ तुमचं असं असं शूटिंग घ्यावी आणि मग घरी जावं.
मॅडम तुम्ही रोज दोन तीन
मॅडम मॅडम मॅडम
हा
दोन दोन तीन तीन रोज शूटिंग काढतो.
हो ना, तुमचं तुम्हाला तुम्हाला पाहिल्याशिवाय करमत नाही ना आम्हाला बघणाऱ्यांना, म्हणून.
मॅडम मॅडम
प्रियाताई thank you. कोकणात बदली होत नसते.
मॅडम
कोकणात जाऊ का रे बदली करून? अरे कोकणामध्ये हे असतात ना, नारळ असतात, मग माझं रक्त पण वाढेल ना नारळाचं पाणी पिऊन पिऊन, कॅल्शियम वाढते. जाते रे,
मॅडम, जायचं असलं तर तिकडे बदली होऊन जाऊ नका, असं जायचं असलं तर जा.
भेटून येऊ का सुट्ट्यांमध्ये?
रविवारी जा, रविवारी जा आणि डबल या.
रविवारी ड्रायव्हर कोकणातून जाताला किती वेळ लागतो तुला माहिती का तरी?
हा
एक दिवस लागेल.
मॅडम मॅडम
खरं घे मग.
उन्हाळ्यात जा आणि लगेच या.
हा
उन्हाळ्यात जा.
उन्हाळ्यात पाच दिवसात लगेच पटकन यायचं.
उन्हाळ्यात
असं का?
हा, उन्हाळ्यात पाच दिवसात लगेच.
मॅडम,
हाय अमृताताई, हाय.
पाच दिवसात जा ना.
नुसतं हाय म्हणा की.
हाय हाय अमिता ताई.
मॅडम, मी काल नाक टोचलेलं ते माझ्या आजोबा.
Thank you प्रियाताई आणि thank you.
Thank you Priya ताई.
तुम्ही तर माझ्या मागं मागच गाणं म्हणायला आज.
मॅडम मॅडम काल मी नाक टोचलं तर माझा
आपण होय, आपण जायचं का गजानन महाराजांच्या दर्शनाला जायचं का?
हो
हो, कवा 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 कवा?
हा, तुम्हाला घेऊन जाऊ का मी?
हो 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 हो.
हे जायचं दर्शनाला?
हो हो.
मॅडम, कवा जायचे आता?
हा
मॅडम, माकडे
हा माकडं माकडं गजानन महाराजांच्या तिकडं नसतात.
माकडं असते तर. हं?
अं,
त्या ह्याच्यात असतात.
माझ्या
हं? ऐका ना, माकडं तिथे नसतात. माकडं आपल्या ह्याच्यामध्ये अं, राम मंदिराकडे असतात. आणि आता पहा, अं, जे पशुपक्षी असतात ना बाहेर, आता ऊन सुरू झालं ना, तर पशुपक्षी आहेत इकडे येणार तुम्ही.
हो. हो.
पशुपक्षी म्हणजे कोण? चिमणी, कावळा. तुमच्या आजूबाजूला तुमच्या आजूबाजूला अं, घराच्या शेजारी कोणते पक्षी प्राणी येतात ना, त्यांना पाणी कोण कोण ठेवतं रे?
मोर, बदक. हो.
ठेवतात तुम्ही पाणी?
मॅडम, आम्ही दाणे ठेवतो, गव्हाचे दाणे.
हा हो, ठेवा रे बाळांनो.
मॅडम, मी पाणी
मॅडम, आमच्या शनिवार ना माझे पप्पा काय करतात, आमच्या गव्हाचं
मॅडम, आमच्या तर
विदर्भात माकडं.
मुजा नाही का, मुजा नाही का,
झाड ठेवलं त्याला.
<laughs>
मुजा नाही का, तिथं ना गहू टाकतात आणि पाणी ठेवतात. आमच्या
मॅडम
ऐक ऐका ना, उन्हाळा
सोनीवाळात ना.
madam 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 madam
उन्हाळा सुरू आहे तर पक्ष्यांना प्रा पाणी ठेवत जा, प्राण्यांना, पक्ष्यांना दारात तुमच्या वरी छतावर. हा
madam, आम्ही
आमच्या माझा भाऊ काय करतोय, मी काय केलं, झाड ठेवलं चिचाचं त्याला खायला.
हा हो का ग?
मॅडम, माझा भाऊ काय
हा
आणि पाणी ठेवलं, हे एक बॉटली कापतोय, त्यात पाणी ठेवतोय एखादं आणि एखादं चणे ठेवतोय.
करतोय,
आपण औंढा नागना नागनाथला जायचं का रे?
हो हो, नागेश्वरच्या मंदिरात
हो
अं, आता ज्यांचे ज्यांचे म्हणजे इकडे या म्हणतात ना, ते आपण सगळे दर्शनच करून येऊ सगळीकडे एक दिवस ट्रिप काढून, आपली सहल काढून.
महाराष्ट्रामध्ये
जर योग आला तर योग आला तर योग आला तर आपण जाऊया. बदली झाली नाही तर आपण एकदा ट्रिप काढूया. तुम्हाला माहिती आहे का, माझं डी एड झाले विदर्भामध्ये. विदर्भ म्हणजे नागपूरकडे, खानदेश, विदर्भ आपलं आहे, मराठवाडा आहे.
तुम्ही बस देऊन तिकडे जाणार.
आपण कोणत्या भागात राहतो? मराठवाड्यात. आणि माझं डी एड झालं आहे विदर्भामध्ये, नागपूरमध्ये माझं डी एड झालं आहे.
मॅडम, भाषाच काय माहितीच नाही.
भाषा कोणती भाषा? तुमचीच भाषा मला येते ना.
तुमची येत नाही आम्हाला.
मॅडम, अशा मी जाते आता काय बोलता?
मग अरुणाताईकडे तर माहितीये का पोपट चिमण्या येतात म्हणत. आपल्याकडे पण येतात ना पोपट चिमण्या?
एक एक तर पोपटला पाळते.
पोपटला पाळते चिमण्या, कावळे.
मॅडम मॅडम पेजला ना पेजला
मॅडम, आमच्या तिकडं ना माझ्या पप्पाच्या इकडे ना.
हाय स्वप्ना, स्वातीताई,
मॅडम, तिकडची तुमची भाषा कोणती आहे?
मॅडम, माझ्या आमच्या तिकडं ना शनिवार ना काय माझ्या मैत्रिणीच्या हे माझ्या पिऊ आहे ना.
सिद्धू भैया, जय श्रीराम. आमची स्कूल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. ए, शाळेचं नाव काय?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी,
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
चालू हा
तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड, राज्य केंद्र
जिल्हा बीड, पोस्ट आडस, केंद्र बावटना,
काय काय
बावटाना, पोस्ट आडस, केंद्र बावटाना, राज्य महाराष्ट्र.
राज्य?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र,
वाव. आणि तालुका?
अंबाजोगाई.
अंबाजोगाई, अंबाजोगाई, बीड,
आंबाड. आणि जिल्हा? बरं बरं,
पोस्ट
केंद्र बावटना
पोस्ट आडस,
छान छान.
पोस्ट आडस,
हम्म हम्म जिल्हा बीड.
राज्य महाराष्ट्र, जिल्हा बीड.
आता ऊन खूप जास्त व्हायला लागले ना, आता जावं लागेल मला सुद्धा.
उज्जैनला जायचं का आपण?
मला तोंडालाच पोळायला ऊन, इतकं ऊन आहे.
मॅडम मॅडम
मला स्कूटीवर जायचं असते, माझी स्कूटी बघ ना किती तापली बाहेर, म्हणून थंड व्हायला ठेवली झाडाखाली.
madam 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 तुम्ही एका दिवशी ना
madam मॅडम पियुष म्हणतोय उज्जैनला जायचं का?
ओके.
एका दिवशी मॅडम
मॅडम मॅडम मॅडम पियुष
हां
म्हणायला उज्जैनला जायचं महाकालेश्वरच्या मंदिरात.
कुठं? ओके, हा जाऊत ना, जाऊत ना, जाऊत ना.
महाकालेश्वरच्या.
मॅडम
चला ऐका ना, बरं सांगा मला आता पाच दहा मिनिट नाही का, थोडा वेळ थांबते मी आणि जाते.
मॅडम कमीत कमी म्हणलं तर चार दिवसात.
मला थोडं आज काम आहे घरी, त्याच्यासाठी. उद्या थांबूत ना. उद्या कोणता वार आहे? रविवार आहे,
रे शनिवारी.
शनिवार.
शनिवार आहे ना, उद्या थांबू आपण जास्त वेळ.
उद्या मॅडम तीन वाजता.
मॅडम मॅडम एका दिवशी तुम्ही पावसात गेलता ना, पाऊस आलता तेव्हा आ, मम्मीला वाटलं आता मॅडम
छान. अरुणाताई,
Thank you Arun.
भेटतात. आम्ही आम्ही बी आम्हाला बी वाटत
Thank you.
हा
Thank you Arun ताई.
होतं मॅडम भेटतात.
माझ्या मागं गाणं म्हणायला. Thank you स्वातीताई.
Thank you ताई.
Thank you स्वातीताई.
हा प्रियाताई आज झमडी शाळेत नाही आली.
प्रियाताई आज
मॅडम
ए पोपट माझ्या मागं मागच म्हणायला काय? हा?
तुळजापूरला गेली या
मॅडमची नकल करू आपण.
<laughs> माझी नकलच करायला काय?
मॅडम. जमडी ना तुळजापूरला गेली या.
माझी नकलच करायला.
हा
जमडी तुळजापूरला गेली या.
हो ना, दर्शनाला.
हा.
हा, तिच्या आजीसोबत गेली या. ते उद्या त्या त्या देवीचा चुना यायचा असते म्हणून गेली या पडदिशा तिनं.
बरं, पडदिशा गेली हा. पडदिशा गेली बरं तिनं.
मॅडम तुझी नक्कल का?
किती पाडे झाले तुझे सांग मला पाडे.
अठ्ठावीस.
तुझा तुझा
तेरा, उद्या चौदाचा.
चौदाचा आणि पंधराचा.
छान करा ना बेटा. हा तुझा
पाच.
छान. उद्या उद्या गिफ्ट भेटेल पाठ करून आल्यावर. तुझा अं, मन बरं अकराचा.
अकरा. अकरा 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 दोन आहे सात एक तेवीस.
अकरा त्रिक तेहतीस.
अकरा ते तेहतीस, अकरा चौक तेवीस चार.
हम्म हा नीट पाठ करायचं उद्या.
मॅडम
मॅडम मी म्हणू का अकराचा पाढा?
तुझा
पाच.
हा तू कधी फास्ट कर,
पाच.
मॅडम मी म्हणू तेराचा.
तुला मोठं गिफ्ट देणार आहे मी. तुझा दोनाचा कर. तुझा रे बापरे, केस नीट कट करून यायचे तू. हा पाठ करायचा आणि गिफ्ट घेऊन जायचा.
ए खाली.
मॅडम मी तेराचा पाडा म्हणून.
हो प्रियाताई, आता काही दिवसच आहे ना मुलांसोबत, म्हणून जावं असं वाटत नाही घरी सुद्धा.
हो प्रिया ताई, काही दिवस काय दिवस आहे ना मुलासोबत.
हो प्रियाताई,
काय करावं तुम्हाला माझ्या मागं मागं गाणं का म्हणायला? काही दिवसच आहे ना म्हणून सोडून जावं असं वाटत नाही.
काय दिवस जावत नाही.
हा
काही दिवस आहेत म्हणूनच सोडून जाऊ वाटत नाही.
म्हणजे माझ्या मागं पोपटासारखं म्हणायचंय का?
हा, एक चुप बस की.
हा पोपट बनलात तुम्ही माझं?
हो.
हे का माझं पोपट करायला?
नाही, आम्ही तुझं आम्ही तुमचं पोपट.
हा तुम्ही माझं पोपट करायलात का माझ्या माझ्यासाठी तुम्ही पोपट झालात?
मॅडम, आम्ही तुमचं पोपट करायला आणि तुम्ही आमचं पोपट करायला.
असं आहे होय. हम्म पोपट पोपट मिठू मिठू पोपट चोच कशी लाल, विडा का कुठे खाल्लात काल.
पोपट पोपटा पोपटी मिट्टू मिट्टू. मॅडम मॅडम
हं?
गोरी गोरी पान फुलासारखी छान गाणं म्हणायचं.
बरं ऐका ना, हा बस झाला ना आता छोटासा व्हिडिओ.
हो.
बाय.
बाय.
बदली माहित नाही आता कुठं होणार आहे.
बदली माहित नाही.
अं, बदलीचं काही सांगता येत नाही, पण होणार आहे बदली.
मॅडम तुम्ही काय म्हणताय, बदली कुठं होणार नाही.
हो का? Thank you thank you thank you. मला पुरस्कार मिळाल्याबद्दल तुम्हाला आनंद झाला अरुणाताई, खूप खूप धन्यवाद.
Thank you thank you.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादे आवादामुळे आणि प्रेरणेमुळे तुम्ही सर्वांनी खूप जीव लावला, सर्वांनी भरभरून प्रेम दिलं माझ्या ह्या चिमुकल्यांना. माझे हे चिमुकले फक्त माझेच माझेच राहिले नाही तर तुमच्या सर्वांचे झाले आहे.
कसं बनायचं बाबा?
तुम्ही सर्वांनी त्यांना आपलं मानलं, त्यांना भरभरून आशीर्वाद दिले. तुम्हाला बघा ना, सगळ्या सोशल मीडियामधून आशीर्वाद भेटत आहेत. तुम्ही खूप छान अभ्यास करावा म्हणून. आणि मला तुमच्यामध्ये बदल पण दिसायला सध्या, पहिल्यापेक्षा तुमचा अभ्यास खूप वाढलाय, बरोबर आहे का नाही? होय? वाढलाय की नाही अभ्यास तुझं? तीचपर्यंत झाले ना बेटा पाडे तुझी?
एकोणीसचा करायचा, एकोणीसचा करायचा, आठाईचा.
हा, आणि बाकीचं किती? अठ्ठावीस झालाय, फक्त एकोणीस चुकायलाय ना.
मॅडम मी चौदाचा करते उद्या.
हा, आपण जेवढं फास्ट होईल तेवढं तुम्ही घरी पाठ करायचा.
मॅडम मॅडम
तुझी स्पीड चांगली झाली आता, वाढली. ह्या सगळ्यांचे ज्यां ज्यांनी तुम्हाला एवढे आशीर्वाद दिले त्या सर्वांचे thank you म्हणा.
thank you.
पण असं मला ह्या महिन्यात असं वाटायले की तुमची स्पीड अभ्यासाची वाढली, तुम्ही सारखा अभ्यास करायला असं वाटायले वाटायले ना का तुम्ही?
हो मॅडम माझा पाडा कितीचा, पाचचा का सहाचाच होता बघा मी किती किती मुली आले.
Thank you ताई, अरुणाताई.
मॅडम आमचा तर वीस. Thank you अरुणाताई.
Thank you thank you
Madam आमचा तर वीस पर्यंतच होता.
हा, तुम्ही कशामुळे पण एवढा अभ्यास करायलात, म्हणजे घरी गेल्यावर कंटाळा करत नाहीत?
मॅडम, बिस्किट पुढे मिळालेत म्हणून आम्ही करायला पाडी पाडी.
मॅडम
आयो होय ग.
मॅडम मॅडम अभ्यास काऊन करायला? मॅडम हे त्याच्यामुळे नाही, तुमच्या आयुष्याचं सोनं करायचं म्हणून.
हा हा, कोणाच्या?
तुमच्या आयुष्याचे सोनं.
तुमच्या सोनं करायचंय म्हणून. मॅडम मॅडम आम्ही एवढा मॅडम असं
मला कळालं, माझ्या आयुष्याचं सोनं तुम्ही करणार आहे.
हो.
म्हणायली ती की आई बाबाच्या आयुष्याचं सोनं करायचं. मॅडमच्या आयुष्याचं सोनं रे. तुला हे काय ऐकू येत नाही काय की पागल झालास काय की तू जरा.
अरे मॅडम मॅडम
मॅडम आम्ही का म्हणून अभ्यास करायला सांग का?
होय ग, होय, माझ्या आयुष्याचं सोनं करणार आहे.
मॅडम मॅडम आम्ही का म्हणून अभ्यास करायला सांग का? आमचा अभ्यास बघून तुम्ही ना बदली व्हायला माणसाला ना म्हणलं पाहिजे की आमचे लेकरं लय अभ्यास करायले तर आता मला नाही यायचं
मला नाही बदली होत.
हं,
म्हणून आम्ही एवढा अभ्यास करायला.
तुम्हाला अरुणाताई खीर खायला बोलवायलात.
चला.
कोणाला आवडते?
मॅडम कुठं कुठं जायचं कुठं?
तोंडाला पाणी कोणाच्या सुटलं? कसं कसं सुटलं? हम्म, हो संगीताताई खूप सुंदर येतं. आणि तुमचं आता काय गप्पाच मारत बसू का आता? होय, जायचं का आता
इडो घ्यायचा मॅडम.
हो हो नाही
हो.
घरी?
नाही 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 नाही
सुधीर भैया हाय. सुधीर भैया
सुधीर भैया सर त्यांना हुडकीत बसते तुम्हाला हुडकीत बसते की हा.
हा, आमच्या घरचे ना कुठं आणखीन तसं नाही आलं.
आमच्या बी हुडकीत बसते.
हो ना,
मॅडम
मॅडम मॅडम कुशाला शाळेत थांबू वाटत नाही.
कसं काय ग?
मॅडम मला लय थांबू वाटतंय.
काय माहिती.
थांबू थांबू थांबू.
ए
चला ऐका ना, ऐका आता उद्याचा अभ्यास. ए अभ्यास कुणी कुणी लिहून घेतलाय? विचार विचार, लय विंचरायलाच भारी केस विंचर विंचर ना, कंगवा घेऊन विंचरत होता भारी.
इधर इधर
हो, असं पाणी सुटलं तोंडाला.
मॅडम मॅडम
मॅडम
मॅडम, मी डॉक्टर झाले का तुम्हाला ना सोनं लय करणार माझ्या मम्मी पप्पाला तुम्हाला बी.
मॅडम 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 माझ्या घरी चला की.
थांब थांब थांब, ही काय म्हणायली बघा.
मॅडम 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 त्या कामीची केस बनवून.
तर मी मोठे झाले ना सोनं तुम्हाला बी करणार, माझ्या मम्मीला आणि पप्पाला ड्रेस घेणार, मम्मी मम्मीला बी सोनं करणार.
Madam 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 madam
सोनं सोनं, तू सोन्यासारखी मोठी हो, सोन्यासारखं तुझं नाही का भविष्य घडू दे बेटा. मला सोनंच आवडत नाही, तू बघते का मला कधी सोनं घालताना हे करताना?
madam madam
नाही
हा
madam madam मी तुम्हाला ऐंशी हजाराचा लेहंगा घेतो.
madam, माझ्या मम्मीला.
काय
ऐंशी हजाराचा लेहंगा घेतो.
लेहंगा? मी लेहंगा घालते तरी का? तरी पण तुझ्या भावना.
मॅडम मी तुम्हाला सगळी दहा हजाराची साडी घेते. मॅडम ऐंशी हजाराचा लेहंगा घेतो.
हो का? मी दहा हजाराची साडीच घालत नाही ग बाई.
मॅडम तुम्हाला आठवण ठेवून देते मी.
हो हो, पण एवढं घेण्यासाठी का होईना मोठं तर शिकावं तर लागन.
हो
हा, आता आयफोन घ्यायचा लाख रुपयाचं म्हटल्यावर तुला तेवढं शिकावं लागन, मन लावून अभ्यास करावा लागेल ना.
मॅडम तुम्हाला डायमंड देतो मी उद्या.
डायमंड?
हो.
हो, तुम्हीच डायमंड आहेत माझे, रिअल डायमंड तर तुम्ही आहेत. त्या डायमंडला काय करतो तसल्या डायमंडला? त्या वस्तू शोभेच्या वस्तू आहेत. ए शोभे काय काय
तिला एक रुपये खायला नाही तर कुठून आणते ती ड्रायव्हर?
काय
एक रुपया खायला नाही तर डायमंड कुठून आणतात?
ती काय म्हणते?
काय म्हणायले?
या एक रुपया नाही तर डायमंड कुठून आणतात?
एक रुपया
एक रुपये खायला नाहीये?
आम्ही मोठं झालो म्हणायला आम्ही मोठे झालो म्हणायला आताच नाही.
ते एक रुपये कमवायसाठीच अभ्यास करायचा असतो माहिती का? हा
आम्ही मोठे झाले म्हणायला आताच नाही.
<laughs>
तुझी लक्कल काढायली.
ए लक्षात ठेवा आणि प्रॉमिस करा. चला मॅडमला प्रॉमिस करा, मोठे झाल्यावर तुम्ही एवढे मोठे मोठे बनणार अभ्यास करून. पण अभ्यास,
Promise madam.
अरे माझा हात तुटला रे खाली, अरे सोडा रे. चला बाय,
नाही मॅडम, नाही मॅडम, नाही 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 बाय नाही बाय नाही बाय नाही मॅडम, बाय नाही बाय नाही बाय.
सगळ्यांनी बाय करून घेतलं का?